सुभाष टेकडी येथे अर्धवट रस्ता ठेकेदाराच्या मनमानीमुळे सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश सचिव शेजवळ हे आंदोलनाच्या पावित्र्यात. ulhasnagar चारमध्ये सुभाष टेकडी येथे गेल्या तीन ते चार महिन्यांपासून रस्त्याचे काम मात्र कासवाच्या धीम्या गतीने चालू आहे. त्यामुळे येणारे जाणारे ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग आणि विद्यार्थ्यांना मात्र तारेवरची कसरत करावी लागत आहे. तसेच या रोडचे काम हे सुभाष टेकडीमध्ये बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून ते गुरुनानक शाळेपर्यंत सुरुवात करण्यात आली नाही. मध्येच या अर्धवट रस्त्याचे काम सुरू आहे. त्यात एका बाजूने रस्त्याचे काम पूर्ण होत नाही तर दुसऱ्या बाजूने पुन्हा हा रस्ता खोदकाम सुरू करण्यात आले होते. याबाबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश सचिव किरण शेजवळ यांनी विरोध केला असून शेजवळ यांनी बोलताना सांगितले, येणाऱ्या जाणाऱ्या ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग, विद्यार्थी हे कुठून जातील? आपण परिपूर्ण काम केले नाही, दुसऱ्या बाजूने रस्ता खोदकाम करत आहात. पावसाचे दिवस आहेत, या चिखलातून विद्यार्थी, महिला वर्ग कसे जातील, अशी विचारणा सुद्धा त्यांनी ठेकेदाराजवळ शेजवळ यांनी केली. किरण शेजवळ यांनी बोलताना सांगितले की जर हे अर्धवट काम परिपूर्ण तातडीने करण्यात आले नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश सचिव किरण शेजवळ, ulhasnagar शहर जिल्हा अध्यक्ष अनिल बंगाळे हे आंदोलनाच्या पावित्र्यात. व्हिडिओ जर्नलिस्ट रत्ना सोनावणे, मी चोवीस तास, ulhasnagar.
प्रॉब्लेम होऊ राहिला, कारण की एक लाईन पूर्ण क्लिअर झालेली नाही. इथून जर समजा एक ॲम्ब्युलन्स आला, काय आलं तर ती कशी टर्न झालं, एमर्जन्सी म्हणजे काय झालं तर ते कसं काय जाईल?
इमर्जन्सी.
कारण की एकच पूर्ण क्लिअर नाही तर त्यांना जायला खूप त्रास आहे. शाळाला विद्यार्थ्यांना बी यायला खूप यायला जायला त्रास आहे.
कोणाचा पाय घसरला, कोणी पडलं तर काय करायचं?
आम्हाला वाटतं ते पूर्ण करावं आणि मग हे चालू करा.
हे चालू करावं.
ठेकेदार आपले मनमानी करतोय काय? ऐकत नाही तुमचं.
मग तेच झालं ना.
हा, ते पूर्ण करा संपूर्ण आणि मग हे चालू करा.
हा.
जर महानगरपालिका प्रशासनाला न- नम्र विनंती आहे की ज्यांनाही तुम्ही तो ठेका दिलेला आहे की जोही कॉन्ट्रॅक्टर आहे, ज्या पद्धतीनं काम करायला पाहिजे होतं ते महात्मा फुलेच्या कॉलनीपासून तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हा रोडचं काम आहे. जर ज्या जोही ठेकेदार आहे त्यांनी मधूनच काम चालू केलेलं आहे आणि केलं ते केलं ते एवढं धीमी गता नाही की इथले जे शाळकरी मुलं असतील, ज्येष्ठ नागरिक असतील किंवा महिला असतील, हां, त्यांना येण्या जाण्याला अडथळा होतो. ते पहिलं साधं एक तुम्हाला उदाहरण देतो. पाच नंबरला एक दुर्घटना घडलेली, त्या सर्व ulhasnagar शहरांनी पाहिलेली आहे. तर कासवाच्या चालीसारखं एवढं जर धीमी गतीने काम चालू असं असेल तर आमचा कुठेतरी सवाल उठतोय महानगरपालिका प्रशासनावरती. तर अ, माझी एवढी विनंती आहे की जो मधून जो काम केलेला आहे त्याला रोखून किंवा ह्याच्यावर उपाययोजना म्हणून तुम्ही दुसराही ते चालू करावा रोड.
जे तुम्ही बनवून ठेवलेलं आहे. इकडेही खोदले, तेही ठेवले. इथे स्थानिक लोक येणार जाणार कसं? शाळकरी मुलं येणार जाणार कसं?
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.